नमस्कार मित्रांनो, SY help Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मोदी सरकारने गुरुवारी देशातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना एक आनंदाची बातमी दिली. केंद्र सरकारनं 8व्या वेतन आयोगाची स्थापना मान्यता दिली आहे. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी 8वा वेतन आयोग स्थापन करण्यास मंजुरी देण्यात आली. तर मित्रांनो, हे आहे 8वा वेतनामध्ये किती वाढ होणार आहे हे तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा व लक्ष देऊन बघा, नाहीतर तुम्हाला अपूर्ण माहिती मिळाल्यामुळे 8व्या वेतन आयोगाची माहिती मिळणार नाही. तर मित्रांनो, संपूर्ण देशाचं लक्ष 8व्या वेतन आयोगाकडे लागलं होतं. तर मोदी सरकारनं मोठा निर्णय घेतला आहे. 8व्या वेतन आयोगाची गठनाला मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे आता नव्या वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनात मोठी वाढ होणार आहे. अजून 8वा वेतन आयोग गठीत करण्यात आला नाही किंवा त्याबाबतचं चित्र देखील पुरेसे स्पष्ट नाही. मात्र आता लवकरच त्याबाबतचं संपूर्ण चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, 8वा वेतन आयोग लागू झाल्यानंतर सरकार कर्मचाऱ्यांना भरघोस वेतन वाढ मिळणार आहे. चपराशापासून ते IAS अधिकाऱ्यापर्यंत पगारात मोठी वाढ होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ लक्ष देऊन बघा. अजून 8वा वेतन आयोगाबाबत अजून कोणतेही चित्र स्पष्ट नाही. मात्र 7व्या वेतन आयोगातील तरतुदीवरून 8व्या वेतन आयोगाचा अंदाज लावला जाऊ शकतो. जाणून घेऊयात, जर आपला 8वा वेतन आयोग लागू झाल्यास वर्गवारीनुसार अंदाजे सरकारी कर्मचाऱ्यांना बेसिक पगारात किती वाढ होऊ शकते हे व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, या 8वा वेतन आयोग करण्याची प्रक्रिया कशी असेल या
पुढील वर्षी म्हणजे 2026पर्यंत अहवाल सादर करावा लागेल, असे केंद्रीय मंत्री म्हणाले. पुढे ते म्हणाले की 8व्या वेतन आयोगाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्यानंतर राज्य सरकारने आणि सार्वजनिक उपक्रमाशी सल्लामसलत केली जाईल. यासोबत 8व्या वेतन आयोगाचे अध्यक्ष आणि 2 सदस्यांची निवड केली जाणार असून त्यांची नावे लवकरच जाहीर केली जातील. त्यानंतर सर्व प्रक्रिया पूर्ण करून आयोग सरकारने किंवा अहवाल सादर केले, मग त्यावर विचार करून त्यांची अंमलबजावणी करता येईल. तर मित्रांनो, लवकरच एक समिती स्थापन करून 8वा वेतन आयोग तयार करण्याची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली मित्रांनो, आणि 8व्या वेतन आयोगाला मंजुरी देण्यात आली. केंद्रीय कर्मचाऱ्यांना संघटनांनी कॅबिनेट सचिवांची भेट घेऊन 8वा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी केली होती आणि या संघटनाकडून 8वा वेतन आयोग स्थापन करण्याची सरकारवर दबाव आणला होता. सरकारकडून 8वा वेतन आयोग करण्याची घोषणा केली आहे. 8वा वेतन आयोग लवकरच सुरू होईल हे स्पष्ट करण्यात आलंय. आतापर्यंत कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगामार्फत पगार मिळत होता. थोडक्यात काय तर आता कर्मचाऱ्यांना पगारात मोठी वाढ होणार. 1 जानेवारी 2016पासून देशात सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला होता. यापेक्षा जास्त लोकांना फायदा झाला होता. वेतन आयोगाची 10 वर्षांनी लागू होत असल्याने नरेंद्र मोदी सरकारनं 1 जानेवारी 2026पासून आठवा वेतन आयोग लागू करेल अशी माहिती मिळत आहे. आठव्या वेतन मोदी सरकारने कर्मचाऱ्यांना एक प्रकारचे अत्यंत मोठं गिफ्ट दिले आहे.
मंजुरी देऊन
तर मित्रांनो, ही योजना 28 फेब्रुवारी 2014 रोजी सातव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली होती. तर मित्रांनो, या वेतनामध्ये किती वाढ होईल हे सांगणार आहे. सातवा वेतन आयोग जेव्हा लागू करण्यात आला होता तेव्हा लेवल 1चे कर्मचारी, चपरासी, सफाई कामगार यासारख्या कर्मचाऱ्यांचं बेसिक वेतन 18,000 रुपयेवर पोहोचलं. आठवा वेतन आयोग लागू झाला तर त्यांचे बेसिक वेतन 21,300 रुपयांवर पोहोचण्याची शक्यता आहे. लेवल 2चे जे कर्मचारी आहेत त्यांचं बेसिक वेतन सातवा वेतन आयोग लागू झाला होता तेव्हा 19,900 इतकं होतं, ते आता 23,880 रुपयांवर पोहोचण्याची शक्यता आहे. लेवल 3चे कर्मचारी बेसिक वेतन 21,700वरून 26,040 रुपये असे होईल. लेवल 4च्या कर्मचाऱ्यांचं बेसिक वेतन 25,500वरून 30,600वर लेवलला पोहोचेल. लेवल 5व्या कर्मचाऱ्यांचं वेतन 29,200वरून 30,040वर पोहोचण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. या वर्षाच्या पहिल्याच महिन्यात सरकारने कर्मचाऱ्यांना गुड न्यूज दिल्याबद्दल यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांकडून मोदी सरकारच्या या निर्णयाचं स्वागत करण्यात येत आहे. लवकरच वेतन आयोग गठीत केला जाण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.